महाराष्ट्रातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांना आनंदाची माहिती. पोलीस किसान गन्ना राजा ऊस रत्न पुरस्कार जाहीर. पोलीस किसान गन्ना राजा आठ ते अकरा हजार रुपये वार्षिक खर्चात एकरी ऐंशी ते शंभर टन उत्पादन घेणाऱ्या पाच ऊस शेतकरी उत्पादक शेतकऱ्यांना राज्यस्तरीय पोलीस किसान गन्ना राजा ऊस रत्न पुरस्कार जाहीर झाले आहेत. त्यांची नावे पुढीलप्रमाणे: एक श्री सतीश पाटील, पिंपळनेर, टेंभुर्णी. दोन श्री ज्योतिराम लोंढे, पिंपळनेर, टेंभुर्णी. तीन श्री डॉक्टर बाहुबली खाने, जैनवाडी, पंढरपूर. चार श्री शुभम बागल, संगणक अभियंता, बाजीराव विहीर, पंढरपूर. पाच श्री राहुल सावळे, सरकोली, पंढरपूर. हे पोलीस किसान गन्ना राजा पुरस्कार स्वेरिश कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पंढरपूर व पोलीस किसान सहकारी संस्था पंढरपूर आयोजित राज्यस्तरीय ऊस विकास परिषद दिवशी देण्यात येणार आहेत. राज्यस्तरीय ऊस विकास परिषद दिनांक एक जुलै वार सोमवार रोजी स्वेरिज कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पंढरपूर येथील मुख्य सभागृहात पार पडणार आहे. या परिषदेच्या वेळी माननीय प्राध्यापक डॉक्टर श्री अमोल पाटील, अरण, तालुका माढा, जिल्हा सोलापूर यांचे पोलीस किसान गन्ना राजा आठ हजार ते अकरा हजार रुपये वार्षिक खर्चात एकरी ऐंशी ते शंभर टन ऊस उत्पादन तंत्रज्ञानबाबत सखोल शास्त्रीय प्रशिक्षण होणार आहे. तरी महाराष्ट्रातील ऊस उत्पादक शेतकरी यांनी याचा अवश्य लाभ घ्यावा ही विनंती.